का वीस एकवीसला अठ्ठावीस कोटीची थकबाकी आहे मध्यवर्ती बँक आमची, आमच्या बँकेची. बावीस तेवीसला आमच्या बँकेची क-, थकबाकी आहे त्रेसष्ट कोटी आणि चोवीस पंचवीसची त-, थ-, कर्ज थकीत आहे एकशे चार कोटी आणि पंचवीस सव्वीसचं कर्ज थकीत राहू शकतं सहाशे सत्तेचाळीस कोटी. म्हणजे तीन वर्षातली बेरीज जेवढी होत नाही तेवढी बेरीज या वर्षातली आहे. समजून घ्या. उलट सरकार फसलं आहे, त्याला फसवलं पाहिजे आपण. आता त्यांनी चालू वर्षाची कर्जमाफी करावंच लागणार आहे, कारण दुष्काळ जाहीर केला तुम्ही. दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्यांनी हा नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे, दोन नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय काय म्हणताय का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती एक वर्षासाठी. सक्तीची नाही म्हटलं, वसुलीच करता येणार नाही. सक्तीची वसुली आणि वसुली शब्दप्रयोग पहा, लक्षात घ्या. सक्तीची वसुली म्हणजे वसुली करता येईल, पण आता याच्यात काय लिहिलं जी आर मध्ये का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती एक वर्षासाठी आहे. एक वर्ष तुमची वसुली होईल का? नाही होणार. हा शासन निर्णय आहे. शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही आणि एखाद्या मॅनेजरनं सक्तीची वसुली केली तर ठोकाले बच्चू कडू तयार आहे, ठोकून काढू. म्हणजे हा इथे शासन निर्णय आहे. वसुली थांबवली आहे सरकारनं, कारण दुष्काळ झालेला आहे. काय केलं सरकारनं? अधिक एक तुम्हाला भांडण करायला पाहिजे, जे बोंबलून राहिले का नाही. आता दुष्काळ जाहीर केला नाही सरकारनं. दुष्काळाचीच व्यवस्था आहे. मागच्या बावीस तेवीस चोवीस जर तुम्ही पाहिलं, एकवीस बावीस तेवीसला तीन शासन निर्णय आहे, तीन ते चार दुष्काळ जाहीर केले, तीन वेळा, तीन वेळा वेगवेगळा, तीन वर्षात तीन वेळा दुष्काळ जाहीर केला. या वर्षी सरकारनं दुष्काळ जाहीर केला नाही, पण दुष्काळातले जे नियम आहे अटी आहे त्या लागू केल्या. जाहीर करणं आलं आणि नियम लावणं आलं. मग आंदोलक आहे का नाही? आम्ही आता सध्या काही करत नाही आंदोलन, तुम्ही करा ना बाबा, दुष्काळ जाहीर करायसाठी करा, काय हरकत आहे? कॉमेंट्स केल्यापेक्षा आंदोलन करा ना तुम्ही. दुष्काळ जाहीर केला तर अधिक अटी तुम्हाला लागू शकतं, अधिक तुमचा चांगला फायदा होऊ शकतो. दुसरं आपण पाहतोय का सव्वीस मध्ये आता जे आपण पाहतोय का तीस जून दोन हजार सव्वीस च्या पूर्वी तुम्ही मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट फार व्यवस्थित ऐका. आजही पांडुरंगाच्या चरणी आज एकादशी आहे आणि आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पंढरपूरला, त्यांना पंढरपूरच्या मंदिरात म्हटलेलं आहे कर्जमाफी होणार. पहिले काय स्टेटमेंट होते यांचे बोलणे, यांचे काय वक्तव्य होतं, योग्य वेळी करू, सध्या योग्य वेळ नाही आहे. मुख्यमंत्र्याचे जर आठ काढले ना त्याच्यासाठी स्पेशल पत्रकार परिषद घेईन मी.
का आता दुष्काळ पडलेला आहे, आता पहिले खात्यात पैसे टाकू का कर्जमाफी करू? अरे आमच्या आंदोलनामुळं योग्य वेळ गेली का नाही गेली? निश्चित तारीख आली का नाही आली? जो घमसाम आम्ही केला, तीन चार घंटे जे आमच्या नेते मंडळीनं तिथं आंदोलन चर्चा केली, अजितदादा असेल नवले, तुमचे राजूजी शेट्टी असेल, वामनराव चटप असेल, एवढा हुशार माणूस वा वामनराव चटप, त्यालाही आरोप लावतोय मॅनेज झालं. कोणावर आहे? त्यांचं हयात आंदोलनात गेली. नवलेजी असेल, शेट्टी साहेब असेल, आमचे पुनकर आपले तुपकर असेल, तुम वामनराव चटप असेल, क्षीरसागरजी असेल, प्रकाशजी पोरे असेल, हे सगळे महादेवराव जानकर असेल, सगळ्यावर आरोप करायला निघाले. म्हणजे तिथून घरी बसून आरोप करणं सोपं आहे. म्हणून आता आपली काय, आता कसरत काय माहित आहे का, आता या वर्षातली कर्जमाफी आली पाहिजे, याच्यासाठी आंदोलन उभं करावं लागेल सगळ्यात मोठं. आणि दुसरी काय अडचण आहे का, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जर कर्ज भरलं नाही आणि कर्ज माफ नाही झालं तर मग मग कसं? तर त्याच्यासाठी ह्या एकतीस मार्च पर्यंत एक मोठं आंदोलन. आत्ता आपण घोषणेसाठी आपला एक टप्पा झाला. पहिले आपण उपोषणाला बसलोय, समिती आली, समितीचा आता लेनदेनच राहिला नाही खरी गोष्ट तर समितीचा विषय संपलेला आहे, कारण तुम्ही जाहीरच केली आहे, तुम्ही कर्जमाफी जाहीर केली. आता कशी करायची, कोणाला घ्यायची, काय करायचं, कोणत्या वर्षापासून लागू करायची, याच्यासाठी ते असू शकतं. पण आपण त्या समितीचं अस्तित्व संपलेलं आहे, लक्षात घ्या. का संपलेलं आहे? कारण एकतीस जून दोन हजार पंचवीसच्या पूर्वी, सव्वीसच्या पूर्वी आम्ही कर्जमाफी करणार आहोत. म्हणजे कर्जमाफीची घोषणा झाली का नाही झाली? याला कर्जमाफीची घोषणा म्हणणार नाही का तुम्ही? घोषणाच करून टाकली आपण. आंदोलनाच्या कमी वेळामध्ये, कमी ताकदीमध्ये सरकारला आपण घोषणा करायला भाग पडलेलं आहे. आता त्याच्यात कोण कोण यातलं आलं पाहिजे, त्याचे आमचे या वर्षीचा थ कर्जदार कसा आला पाहिजे, किंवा ते थकीत कर्ज त्याला आता काय, आता एक दुसरा एक मी आरबीआयचं सर्क्युलर आणलं. आरबीआयचं काय म्हणतंय? आरबीआय हे म्हणतं, आरबीआयच्या गाईडलाईन्स आहे, म्हणजे सरकारले हे सगळं करायला सोपं आहे, काही वेगळं करायची काही गरज नाही आहे. एक जुलै दोन हजार तेराचा आरबीआयचं सर्क्युलर आहे, ते काय म्हणतंय का, जर आपत्ती आली, नैसर्गिक काही झालं, काही प्रॉब्लेम झाले, तर अल्प मुदतीचं पीक कर्जाला मध्यम मुदतीत कर्जामध्ये रूपांतर करता येईल. मग ते मुदत पाच वर्षाची असू शकते, सात वर्षाची होऊ शकते, दहा वर्षाची पण होऊ शकते. एक जुलै दोन हजारच्या आरबीआयच्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित कर्जास एक वर्षापर्यंत परतफेडीचा अवकाश देता येतं. याच्यापेक्षा सहा सात आठला मनमोहन सिंग साहेबांनी जे कर्जमाफी दिली तेव्हा ते खरं तर ते धोरण आपल्याला अंमलात आणावं लागेल. त्यांना एका वर्षात दोनदा कर्ज दिलं, वीस हजार माफ केलं आणि पुन्हा थकीतवाले होते त्यांना कर्ज भेटत नव्हतं, त्याला सुद्धा कर्ज देण्याची मुभा दिली. हे झालेलं आहे, ते करून घ्यावं लागेल, त्याच्यासाठी कोणी बोलत नाही.
तुम्ही मॅनेज झाले, तुम्ही मॅनेज झाले. अरे मग आपल्यासाठी लढावं लागेल. आता आमची आम्ही जेव्हा शब्द घेतला बच्चू कडून, शब्द काय आंडू पांडूला दिला काय? आमचे सातही नेते काय आंडू पांडू आहे का? अरे हम साडेतीनशे गुन्हे दाखल हो गए हम हम तो. बच्चू कडूला शब्द दिलाय, राजू शेट्टीला दिला, नवलेजीला दिलेला आहे, वामनराव चटपांना दिला, क्षीरसागरांना दिला, तुपकरांना दिला, महादेव जानकरांना शब्द दिला आणि सगळ्या शेतकऱ्यांना दिला. तुम्ही तिथं येऊन बोलले आणि एवढं जर खून जर केली नाही तर आम्ही सांगतोय तीस जून त्याच्यानंतरची एक जुलै आमची राहील. हंगामा होईल महाराष्ट्रात, हंगामा चारों तरफ, जहां जाएंगे वहां हंगामा होगा. सोडणार नाही आम्ही. अरे मेलो तरी बेहतर, आम्ही सोडणार नाही. आणि जेथपर्यंत हे कर्जमाफी होत नाही तोपर्यंत भाजपला येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला राष्ट्रवादी यांना मत मारू नका, काही मारायची गरज नाही, काही संबंधच नाही आहे. दुसरं आपण पाहतोय, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना कर्जमाफी केली होती छत्रपती शिवाजी महाराज दोन हजार सतराला. किती देणं बाकी आहे? माझ्या बँकेचे म्हणतो फक्त, राज्याचे वेगळे, एकशे त्र्याहत्तर कोटी अजूनही दिले नाही. कोणी बोललं का? हे जर एका बँकेची स्थिती आहे तर बाकीचेच काय असेल? कोणी हे बोलणारे बोलणार, करा तिथे आंदोलन. एकशे त्र्याहत्तर कोटी रुपये दिले नाही. नियमित कर्जदाराला प्रोत्साहन निधी दहा हजार तीनशे पासष्ट लोकांना प्रोत्साहन निधी अजूनपर्यंत आला नाही, अजूनपर्यंत आला नाही. जे कर्जदार पात्र आहे त्याचे पैसे अजूनपर्यंत आले नाही. मग आमचे महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना आहे आणि हे उद्धव साहेबांच्या काळात झाली होती, यांचे सुद्धा आमच्या बँकेचे तेहतीस कोटी रुपये येणे बाकी आहे. तेहतीस कोटी हे एका बँकेचा आकडा आहे. महाराष्ट्राचा काढत बसा काय करायचं ते. प्रोत्साहन निधी त्यांचा पण अजून आला नाही. दोन हजार ऐंशी रुपये ऐंशी लोकांचा अजूनही आम्ही पाहतोय पैसे मागच्या कर्जमाफीचे आले नाही. म्हणजे ही अशी अवस्था, याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. आम्ही बोललो तर तुम्हाला लगेच आम्ही पाहतोय का लगेच आमच्यावर टीका टिप्पणी होतं. सगळे निर्णय आहे त्याच्यात काय म्हटलं आहे, शेतकरी थक थक थकबाकीदाराला माफ होईल, हा आहे महात्मा ज्योतिबा फुलेचा. दुसरा आहे छत्रपती शिवाजी महाराज, यांनी ते म्हटलं आहे शेतकरी थकब थकबाकीदार आहे त्यांचंच कर्ज माफ होईल. आता या हे जर निर्णय असे असेल आतापर्यंतच्या शासन निर्णयाचे, तर मला एक सांगा, चालू कर्जातला या वर्षीचा शेतकरी संकटात आहे, जर आज कर्जमाफी केली असती तर चालू वर्षातला शेतकरी सुटला असता, तर मग कोण दोषी राहिलं असतं?
आज आम्ही याच्यासाठी लढलो पाहिजे का चालू कर्जवाला तो कसा घेता येईल याच्यासाठी लढणं गरजेचं आहे. उलट सरकार आज दिलं असतं तर पंधरा वीस हजार कोटी खर्च करायला लागले असते, चालू घेतलं तर सरकारला पंचेचाळीस हजार कोटीपर्यंत जावं लागतं. कोणा कोणाला फसवलं? या सव्य यात दोन हजार सव्वीसचं आम्हाला सोनं करावं लागेल. म्हणजे एकंदरीत या सगळ्या याच्यामुळं आपण पाहतोय आहे का जे आंदोलन उभं राहिलं भाऊ, किती कष्ट केले हो आमच्या कार्यकर्त्यानं, किती कष्ट केले. साधा ट्रॅक्टर, त्या ट्रॅक्टरच्या खाली झोपणं, पाऊस आला, मिरची पॉकेटपासून सगळं, त्याचं कौतुक कुठंच होताना दिसत नाही. सात दिवस बच्चू कडू अन्नत्याग केलं, त्याचंही कौतुक कुठं होत नाही. दीडशे सभा एकट्यानं घेतल्या महाराष्ट्रात, त्याचंही कौतुक कुठं होत नाही. तिथं आम्ही कसं झोपलो, काय झोपलो, ते कधी त्याचं कौतुक होत नाही. फक्त काय चुकलं एवढंच पाहायचं असं, मग आम्हाला आंदोलनाच्या बाजूने जावं लागेल. ही मानसिकता आम्हाला करावं लागेल. शेतकऱ्याच्या वाचवायला चाललोय, उद्या आमचीच वेळ येईल की काय अशी अवस्था आहे या निराशापोटी. एवढे तुम्ही म्हणजे जसं काही आम्ही डाकाच मारला कोणावर.